नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे Vinayak Computers या यूट्यूब चॅनलमध्ये. तर I G I aviation सर्व्हिसेसद्वारे new recruitment निघाले आहे. एअरपोर्ट ग्राउंड स्टाफ आणि लोडर्स असे दोन पोस्ट आहेत. ॲप्लिकेशन दहा जुलै दोन हजार पंचवीसपासून स्टार्ट होणार आहेत आणि लास्ट डेट ही एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस आहे आणि टोटल चौदाशे सेहेचाळीस वेकेन्सी आहेत. त्यानंतर एलिजिबिलिटी क्रायटेरिया पाहूया. एअरपोर्ट ग्राउंड स्टाफसाठी बारावी आणि त्याच्यानंतर एज हे अठरा ते तीस असणार आहे आणि सॅलरी ही पंचवीस हजार ते पस्तीस हजारपर्यंत असणार आहे. त्याच्यानंतर एक हजार सतरा टोटल वेकेन्सी आहे. त्यानंतर लोडरसाठी ओनली मेल अप्लाय करू शकता. याच्यासाठी आपल्याला दहावी लागणार आहे, वीस ते चाळीस एज असणार आहे आणि पंधरा हजार ते पंचवीस हजारपर्यंत सॅलरी असणार आहे आणि टोटल चारशे एकोणतीस वेकेन्सी आहे. त्यानंतर एअरपोर्ट ग्राउंड स्टाफचे वर्क काय असणार आहे ते पाहू. पॅसेंजरांना मदत करणे, त्यांचे सामान हाताळणे, चेक इन प्रक्रियामध्ये मदत करणे असे कामे असणार आहेत. त्यानंतर एअरपोर्ट लोडरचे वर्क बॅगेज लोडिंगचं काम असणार आहे. त्यानंतर आपण Selection Process पाहूया. पहिला असणार आहे रायटन टेस्ट आणि त्याच्यानंतर इंटरव्ह्यू. इंटरव्ह्यू फक्त एअरपोर्ट ग्राउंड स्टाफसाठी असणार आहे, एअरपोर्ट लोडरसाठी नसणार आहे आणि त्याच्यानंतर फायनल सिलेक्शन होणार आहे. त्यानंतर रायटन टेस्ट सिलेबस पाहूया. जनरल अवेअरनेस ह्याचे पंचवीस क्वेश्चन्स असणार आहेत. त्याच्यानंतर ॲप्टिट्यूड अँड रिझनिंग त्याचे पंचवीस क्वेश्चन्स असणार आहेत. त्याच्यानंतर इंग्लिश नॉलेजचे पंचवीस क्वेश्चन्स, त्याच्यानंतर एव्हिएशन नॉलेजचे पंचवीस क्वेश्चन्स, असे टोटल शंभर क्वेश्चन्स असणार आहे शंभर मार्कासाठी आणि आपल्याला नव्वद मिनिटे टायमिंग असणार आहे. त्यानंतर इथे तुम्ही एक्झामिनेशन सेंटर पाहू शकता. त्यानंतर तुम्हाला ह्या पोस्टसाठी ऑनलाईनच अप्लाय करायचं आहे. त्यानंतर ॲप्लिकेशन फी ही एअरपोर्ट ग्राउंड स्टाफसाठी तीनशे पन्नास रुपये आणि एअरपोर्ट लोडरसाठी दोनशे पन्नास रुपये आहे. त्यानंतर अप्लाय करण्यासाठी लागणारे डॉक्युमेंट्स टेन्थ मार्क्स कार्ड, त्याच्यानंतर twelfth marks card, Aadhaar card, mobile number आणि फोटो लागणार आहे. तर अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करा.